हाय, हॅलो, नमस्कार. मी Reshma, Reshma arnav lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथं आपण सकाळीच लवकर चाललो होतो शेतामध्ये, कारण शेतातलं आता कसं पेरणीचे दिवस आहेत आणि त्या बऱ्यापैकी शेतात वापसा पण झालेला आहे. आणि अर्णवला पण आज पॅरेंट मीटिंग आणि दिवाळीच्या नंतर जे पेपर असतात ते दाखवायला बोलवलं होतं, म्हणजे सगळ्यांना बोलवलेलं होतं. मग नंतर त्याला दुपारून वेळ होता, मग त्याआधी आपल्या शेतातले पहिले जे कामं होते ट्रॅक्टरने जे उशिरा दुपारून करायचे होते ते सकाळीच आम्ही लवकर गेलतो शेतामध्ये. तर इथं ट्रॅक्टर पण आमच्या आधी आलेला आणि त्यांचं ते मोगडा घालायचा होता. तर इथं ओढ्याला पाणी होतं, ती 4-5 दिवसात इतकं कमी झालं होतं, कारण पाऊस पण थांबलेला आहे आणि पाणी पण इतकं पटकन मुरतं आहे, कारण यामध्ये. आणि त्या दिवशी मी असंच हात धुत होते तर त्यात पाण्यातले साप होते आणि पाण्यातले साप विषारी नसतात असं म्हणतात, पण मला नाही माहीत. आता थंडी सुरू झाली आणि बोरं पण पिकायला लागलेत बऱ्यापैकी. तर छोटे छोटे असे बोरं, हे बघा. तर ही बघा अशी बोरं पडायला लागलेत, आता पिकायला लागले थंडीच्या दिवसात बोरे. आणि पहिल्यांदाच हे बघा, आणि ही बोर ना इतकी गोड आहे, सगळ्यात आधी इथली हीच बोर पिकली. ही बघा आम्हाला एवढे बोर सापडले आणि ही सगळ्यात गोड बोर आहे आणि किडकी पण आहे. आंबट आहे. वरती पण आहेत आणि अजून छोटे छोटे नाही लागले. आणि ही वरती पण असे पिकलेले, पण अजून चांगले पिकले नाही, खाली पडलेले असतात. ते पडलेले खाली गोळा करून बांधावरच आहे, गोड आहे. एवढे पण नाही गोड, पण सकाळ सकाळ
आंबट लागते लय. आंबट पिकले नाहीत ना ते लय आंबट लागते, है ना?
आता साईज व्हायला लागली, पिवळे पिवळे झालेत, म्हणजे एवढे पण काही पिकले नाहीत, हे छोटे आहेत अजून काही, जे पहिल्यांदा आलते का. आणि हे गावरान बोर आहेत.
इथं तर थोडं राहिलं होतं ना, आता जायची वेळ होती घरी आणि त्या ड्रायव्हरनेच पूर्ण घेतलेलं होतं. मग मला पण थोडा वेळ घ्यायचा होता आणि धाडस केल्यानंतर माणूस शिकत असतो आणि पहिल्यांदाच मी असं धाडस केलं होतं, याच्या आधी काही नव्हतं. म्हणजे आधी आधी त्यांनी थोडंसं शिकवलं होतं, म्हणजे थोडी ओव्हर माहिती होती. पण आता पुरेपूर वळवताना रेस किंवा पहिल्याच गेअरवर मी चालवत होते, एवढा काय फास्ट नव्हता आणि पहिल्यांदाच चालत होते, त्यामुळे मनात भरपूर अशी भीती होती आणि प्रयत्न करत होते वळवताना टेरिंगचा याचा अंदाज येत नव्हता. पण चालू शिकल्यानंतरच माणूस शिकता शिकता शिकत असतं, आपल्याला थोडी कुठं काय पहिल्यांदा येत असतं. पण धाडस करणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि ते मी आज केलं आणि पहिल्यांदाच धाडस करून ट्रॅक्टर चालवला आणि हळूहळू का होईना, पहिल्या गिअरमध्ये का होईना पण चालवला. आणि अर्णव समोर येत होता तर मी त्याला म्हणत होते, अरे एवढं मी काही प्रोफेशनल नाही की मला माहीत नाही, फक्त एवढं माहीत होतं की बाबा हा काय दाबल्यानंतर बंद होतो, थांबतो जाग्यावर. हे मी पहिल्यांदा आणि पहिल्यांदा शिकण्याच्या आधी मनात असं होतं, अरे थांबवायचा कसा, पळाला तर. पण जेव्हा आपण त्याच्यावर बसतो, जेव्हा माहिती घेतो, तेव्हा एवढं मनातली कुठेतरी भीती, कारण हा बाबा हे दाबल्यानंतर ट्रॅक्टर थांबतो हे तरी आपल्याला माहीत असलं ना ते पुरेसं आहे. आणि धाडस केल्यानंतर आपण सर्व काही करू शकतो आणि प्रत्येकामध्ये. आणि पहिल्यांदाच मी एवढं मोठं धाडस केलं, कारण मनात इतकी भीती होती. मला माहीत मी कशी बसले होते, म्हणजे असं की चालू की नको आणि ट्रॅक्टर पुढं पळाला तर, भरपूर अशा मनात शंका येत होत्या. म्हणजे ते चालवणं हे बाजूला, पण आपल्या मनात इतके विचार येत होते, काही क्षणाला इतके सेकंद सेकंदाला वेगवेगळे विचार येत होते. आणि याच्या आधी पण चालला होता, पण चला धाडस हा केलंच पाहिजे. आणि शेवटी मी ते धाडस केलं आणि त्या ट्रॅक्टर चालवला आणि बराच चांगल्या 2-3 राऊंड मारले. तर तुम्ही पण कधी प्रयत्न किंवा आवड निर्माण होण्यासाठी किंवा आपल्याला वाटतं की आपण काहीतरी करू शकतो, तर त्यासाठी पहिल्यांदा मनात आपला ठाम विचार पाहिजे आणि ते शिकण्याची आवड पाहिजे. तर माणूस कोणतीही गोष्ट अशक्य नाही आहे. प्रयत्न केल्यानंतर, शिकल्यानंतर आपण करू शकतो, हे मला नक्की आज जाणवलं. तर तर चालवला मी ट्रॅक्टर आणि मनात खूप भारी वाटत होतं की इफी आपण ट्रॅक्टर चालवला आणि त्यासोबतच मागं आपलं बरोबर येतं आहे की नाही, म्हणजे एवढा परफेक्ट नाही लाईन आपल्याला येणार नाही, कारण शिकण्यासाठी थोडा वेळ द्यावा लागतो. ते आपल्याला कंटिन्यू थोडं थोडं हाताळणं पण तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि आपण प्रयत्न केल्यानंतर नक्की शिकतो हे मला आज जाणवलं आणि बऱ्यापैकी मला आता ट्रॅक्टरबद्दल माहिती झाली. कारण आपण कधी त्या ट्रॅक्टरला कधी हात पण नसतो लावलेला, त्यामुळं आपल्याला माहीत नसतं. आणि आपण जेव्हा आपल्याला आवड निर्माण की आपल्याला शिकायचं आहे हा प्रयत्न करत करत असतो तेव्हा आपसकून म्हणजे आपण सगळं शिकत जातो. तर इथं मग चाललं होतं बाबा हा वळवचा कसा, शेवटी धाडस करून ट्रॅक्टर शिकलेच.